नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
गरीब, भूमिहीन व बेघर नागरिकांपर्यंत शासकीय योजना प्रभावीपणे पोहोचाव्यात यासाठी संबंधित विभागांनी तातडीने पाठपुरावा करावा, अशा सूचना जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी नंदीवाले समाजातील लाभार्थ्यांना जातीच्या दाखल्यांचे वाटपाप्रसंगी दिलेत. जिल्हाधिकारी काकडे यांनी झोपडपट्टीत जाऊन नागरिकांच्या समस्याही जाणून घेतलेत. राज्य शासनाच्या शंभर दिवस कृती कार्यक्रमाच्या अनुषंगाने कडेगाव तहसील कार्यालयाच्या कार्यक्षेत्रातील भटक्या व विमुक्त जातीच्या नागरिकांना दाखल्यांचे प्रातिनिधिक वितरण जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या हस्ते करण्यात आले. स्वतः झोपडपट्टीत जाऊन दाखले दिल्याने जिल्हाधिकारी यांच्या उपक्रमाचे कौतुक होताना दिसत आहे. यावेळी प्रांताधिकारी रणजित भोसले, तहसीलदार अजित शेलार, गटविकास अधिकारी प्रशांत राऊत, कृषी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अधिकराव जाधव उपस्थित होते. जिल्हाधिकारी काकडे म्हणालेत की शंभर दिवस कार्यक्रमांतर्गत विभागांनी गतिमान काम करून लोकाभिमुख कार्यपद्धतीचा अनुभव जनतेला दिलाय. त्यातून शासनाप्रती जनतेमध्ये चांगला दृष्टिकोन तयार होत आहे. अनेक विभाग चांगले काम करत आहेत. शंभर दिवस कार्यक्रम ही संकल्पना उपयोगाची असून जिल्हा स्तरावरही चांगला बदल होत आहे. अनेक प्रकल्प, मोठी कामे या शंभर दिवसाच्या कालावधीत करण्यात येत असून अनेक कामे पूर्ण झालेत. शासन स्तरावरील विविध कल्याणकारी योजना गरजूंना उपलब्ध करून देण्यासाठी आवश्यक त्या कार्यवाहीचे निर्देश त्यांनी दिलेत. नंदीवाले समाजातील नागरिकांनी आपल्या अडचणी व वास्तव स्थिती जिल्हाधिकाऱ्यांसमोर प्रभावीपणे मांडलेत. या समस्यांचा आढावा घेत जिल्हाधिकारी काकडे यांनी शासन स्तरावरील विविध कल्याणकारी योजनांचा लाभ मिळवून देण्याचे आश्वासन दिले. त्यांनी जिल्हा परिषद शाळेस व नंदीवाल्या वस्तीवर जाऊन पाहणी देखील केले. यावेळी मंडळ अधिकारी मनोहर पाटील, सरपंच संजना माळी, सोसायटी चेअरमन प्रवीण पवार, उपसरपंच सूरज पवार, माजी सरपंच हनुमंतराव पवार, माजी उपसरपंच संभाजी शेळके, जयंत पाटील, आकाश पाटील, ग्रामपंचायत सदस्य विराज पवार, शीतल शेळके कुंभार, संजय पवार, बाबासाहेब कांबळे, तलाठी मिलिंद पाटील, सचिन चितोडिया, श्री शिवछत्रपती मंडळाचे अध्यक्ष राजेंद्र जाधव, संदीप पवार, निलेश चव्हाण, सुभाष जाधव, हनुमंत पवार, निवास जाधव, शिवाजी पवार, संजय पवार, राहुल चव्हाण, मनोज यादव, अंकुश चव्हाण, विजय चव्हाण, सचिन चव्हाण आदींसह नागरिक व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. यावेळी स्वागत व प्रास्ताविक प्रांताधिकारी रणजित भोसले यांनी तर आभार सेतू व्यवस्थापक प्रवीण पवार यांनी मानलेत. Bureau report, seven star news.